हॅलो, नमस्कार सगळ्या ताईंचं आपल्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आणि सर्वप्रथम सगळ्यांना गौरीपूजनाच्या, गौरी आवाहनाच्या आणि सध्या आपल्याकडे गणपती बसलेले आहे, तर सगळ्यांना खूप खूप मनापासून शुभेच्छा. तर इथे माझी चालू आहे तयारी. जसं की उद्या गौरी आवाहन आहे, तर मग उद्या खूप जास्त कामं आपल्या असतात. ज्यांच्याकडे गौरी बसतात त्यांना तर माहितीच आहे. तर मग मी म्हटलं आजच आदल्या दिवशीच आपण सगळ्या गौरींच्या साड्या वगैरे व्यवस्थित नेसून ठेवाव्या, म्हणजे मग दुसऱ्या दिवशी नुसतं मुखवटे वगैरे बसवण्याचंच काम बाकी राहील. आणि कारण खूप सगळं असतं गौरी येणार असल्या आपल्या घरी की अगदी दिवससुद्धा पुरत नाही आणि एवढे सगळे कामं असतात. आणि खरंच खूप छान वाटत असतं या दिवसांमध्ये, अगदी आनंदी आनंद असतो घरामध्ये, खूप प्रसन्नता असते घरामध्ये. तर मग उद्याचं काम थोडंसं हलकं व्हावं म्हणून म्हटलं आजच साड्या वगैरे नेसून घेतल्या की मग बाकीचे कामही उद्या करायला थोडासा वेळ शिल्लक भेटेल, म्हणून मग मी आजच गौराईंना छान अशा साड्या नेसून ठेवणार आहे. आणि जे काय
नमस्कार मैत्रिणींनो, सगळ्यांना सर्वप्रथम ज्येष्ठा गौरी आव्हानाच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. आणि आता इथे तयारी चालू झालेली आहे. जसं की तुम्ही बघू शकता, मी मखर बनवायला सुरुवात केली आहे. आणि आता इथून पुढे व्हिडिओ कंटिन्यू करा, खूप छान व्हिडिओ असणार आहे. चला तर मग आता आपण मखर बनवून घेऊया.
आणि हा आहे दुसरा दिवस. मी दुसऱ्या दिवशी व्लॉग कंटिन्यू केला, कारण मग त्यानंतर मला फराळ वगैरे पण बनवायचं होतं गौराईंसाठी. तर गौराईंच्या साड्या वगैरे नेसून ठेवल्या आणि काही फराळाचे जे काही पदार्थ बनवायचे बाकी होते ते मी बनवून घेतले. आणि आता जे काही गौराईंसाठी आपल्याला डेकोरेशन वगैरे करायचं आहे तर ते सगळं सामान वगैरे सगळ्यात पहिले मी इथे काढून घेतलेलं आहे. आणि वर्षभर हे सामान खूप जास्त व्यवस्थित आपल्याला ठेवावं लागतं, म्हणजे ते दुसऱ्या वर्षीसाठी व्यवस्थित काढता येतं. तर इथे माझं चालू आहे गौराईंसाठी मखर बनवण्याची तयारी चालू आहे. तर यावेळेस माझ्यासोबत मदतीला कुणीही नव्हतं, तर त्यामुळे मग मी थोडीशी लवकरच तयारीला लागले होते. कारण गौराई घरात आणायच्या म्हटलं की मग मखर वगैरे सगळं रेडी असलं की नंतर फक्त त्यांना आणण्याचं काम बाकी राहतं. त्यामुळे मग म्हटलं चला थोडंसं लवकरच लागूया आणि हे काम झालं की मग त्यानंतर मग गौराईंचं छान प्रकारे स्वागत आपल्याला इथे करता येईल.
आणि मखर वगैरे रेडी करून ठेवलेलं आहे. आता गौराईंच्या स्वागतासाठी इथे आमच्याकडे हळदी कुंकवाचे जे ठसे असतात ते उमटवले जातात. तर जसं की आता सगळीकडे प्रत्येक ठिकाणी ज्या गौराईंच्या स्वागताच्या प्रथा आहेत त्या वेगवेगळ्या आहेत. तर आमच्याकडे जशा पद्धतीने आम्ही गौराईंना घरामध्ये आणतो त्या पद्धतीने मी तुम्हाला इथे दाखवत आहे. तर काही चुकलं वगैरे तर नक्कीच सांगा, कारण आमची जी पहिल्यापासून जी चालत आलेली पद्धत आहे त्याच पद्धतीने मी इथे तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करते. तर सगळ्यात प्रथम गौराई अशा बॉक्समध्ये आपण पॅक करून ठेवलेल्या असतात, तर त्यांना अगोदर ज्या राशी असतात राशींमध्ये काढून घ्यायचं आणि त्यांचे जे पिल्लू असतात त्यांनासुद्धा गौराईंसोबत, आणि त्यानंतर मग तुळशीजवळ आम्ही नेतो आणि तिथून त्यांना वाजवत वाजवत गाजवत घरामध्ये त्यांचं छान प्रकारे स्वागत करतो. तर आपल्या जवळपास एखादं मंदिर वगैरे असेल तर त्या मंदिरामध्येही बरेच जण गौराईंना वाजवत गाजवत घरी आणत असतात. पण आम्ही जे आमचं तुळशी वृंदावन आहे त्याच्याजवळूनच गौराईंना घरामध्ये घेतो. तर सगळ्यात प्रथम गौराईंना तिथे छान ठेवून त्यांची पूजा वगैरे करून घ्यायची आहे आणि त्यानंतर त्यांना आपल्याला घरामध्ये घेऊन यायचं आहे. आणि आता इथे गौराईंची छान पूजा वगैरे हळदी कुंकू अक्षदा वगैरे वाहून पूजा करून घ्यायची आणि त्यानंतर गौराईंना घरामध्ये आपण घेऊन येणार आहोत. जसं की आता इथे 5 सुवासिनी असल्या तरी तर खूप छान असतं, पण सध्या सगळ्यांनाच कामं वगैरे असतात, तर कोणी भेटलं तर ठीक, नाही तर मग एक दोघी जणी जरी असल्या हळदी कुंकवासाठी तरीही चालतं. तर आता इथे माझ्या जाऊबाईंना मी बोलवलेलं आहे आणि माझी एक मैत्रीण आहे तिलाही बोलवलेलं आहे. तर आम्ही दोघी तिघींनी मिळून गौराईंना छान असं त्यांचं पूजा वगैरे करून आता घरात घेत आहोत. तर गौराईंना घरात घेण्यासाठी इथे आम्ही अशा प्रकारे हळदी कुंकवाचे जे ठसे असतात ते उमटवले जातात आणि त्यानंतर मग पाठीमागून गौराई येत असतात. तर अशा पद्धतीने हळदी कुंकवाचे ठसे आता माझ्या जाऊबाई उमटून घेत आहेत.
आणि आता आपल्याला गौराई घरात घेताना असं म्हटलं जातं की गौराई आल्या कशाच्या पावलांनी, गौराई आल्या सोन पावलांनी, गौराई आल्या धनधान्याच्या पावलांनी, गौराई आल्या सुखसमृद्धीच्या पावलांनी, असं म्हणत म्हणत आता गौराईंना आपल्याला मध्ये घ्यायचं आहे. तर गौराईंचं मखर वगैरे, गौराईंचं जे काही मंदिर असतं ते तयार झालेलं आहे. आणि आता गौराईंना इथे ठेवून पुन्हा एकदा त्यांना हळदी कुंकू वगैरे दिलं जातं. आणि जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं, साड्या मी कालच नेसून ठेवल्या होत्या, पण त्यातली जी एक साडी होती तर ती पुन्हा मला दुसऱ्या दिवशी थोडीशी वेगळी वाटू लागली, कारण दोन्ही गौराईंच्या साड्या थोड्याशा सेम वाटल्या पाहिजे. तर एकीचे काठ थोडेसे मोठे असल्यामुळे मग मी ती पुन्हा ऐन वेळेवर चेंज केली आणि इथे मी दुसरी साडी घालून घेतलेली आहे गौराईंना. तर गौराईंच्या साड्या वगैरे मस्त रेडी आहेत आणि आता त्यांचे मुखवटे बसवण्याचं काम इथे चालू आहे. तर त्यानंतर मी माझ्या जाऊबाईंना बोलावून घेतलं होतं, कारण मग इथे एक दोघी जणी लागतातच, कारण सगळं काही व्यवस्थित दिसतंय का कसं आहे सांगायला कोणी पाहिजे आणि मदतीला पण थोडंफार कोणी पाहिजेच. तर किती सुंदर दिसत आहेत गौराई, तुम्ही बघू शकता. खूप छान त्यांचं रूप सजलेलं आहे आणि आमची ही पिल्लू आत्ताच गौराईंची आरती करतीये. तर मुखवटे वगैरे बसवून गौराईंना रेडी केलेलं आहे. तर आता मी तुम्हाला पूर्ण गौराईचं कसं डेकोरेशन केलं, काय केलं हे तुम्हाला दाखवते. तुम्ही व्हिडिओ एन्जॉय करा. आणि हा आता दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ मी कंटिन्यू करते. मी तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये गौराईंच्या 3 दिवसांचं जे काही आगमन, पूजन आणि महानैवेद्य वगैरे असतो ते सगळं काही शेअर केलेलं आहे. तर इथे नैवेद्य वगैरे सगळं काही आमचं बनवून झालेलं होतं, पण गौराईच्या ज्या दिवशी त्यांचा महानैवेद्याचा कार्यक्रम असतो त्या दिवशी एवढी सगळी गडबड असते आणि वेळेवर नैवेद्य वगैरे झाला पाहिजे, त्यामुळे मग काही क्लिप मला इथे शूट करता आल्या नाही. तर इथे काही व्हिडिओ क्लिप मला शूट करता आल्या नाही, कारण ज्यांच्याकडे गौराई असतात त्यांना तर माहितीच असते महानैवेद्य ज्या दिवशी असतो त्या दिवशी आणि नैवेद्यामध्ये पुरणाचा स्वयंपाक असतो सगळा. तर स्वयंपाक वगैरे सगळं काही रेडी झालेलं होतं आणि आता इथे आरतीची तयारी वगैरे करायची. त्या अगोदर नैवेद्य वगैरे सगळं महालक्ष्म्यांना इथे मांडावं लागतं. तर मी माझी तीच तयारी चालू आहे, सगळं काही नैवेद्य व्यवस्थित ठेवून देते. तर आमच्याकडे अशी पद्धत आहे की ज्येष्ठा कनिष्ठा ह्या दोन गौरी असतात, तर एकीला 5 पोळ्या ठेवल्या जातात आणि एकीला 6 पोळ्या पुरणाच्या ठेवल्या जातात. आणि त्यामध्ये मग नैवेद्यामध्ये बाकी सगळं असतं, कढी, आमटी, भात, भजे, कुरडई, पापड आणि आळूच्या पानांच्या वड्या असतात, पंचामृत असतं, असे एवढे सगळे पदार्थ बनवले जातात. आणि तेही वेळेवरच आरती करावी लागते, त्यामुळे मग सगळं काही वेळेवर झालं पाहिजे. त्यामुळे आम्ही लवकरच स्वयंपाकासाठी लागलो होतो आणि ते सगळं व्यवस्थित वेळेवर झालेलं पण होतं. आणि आता छान अशी आरती वगैरे करून घ्यायची आहे गौराईंची. तर त्या अगोदर सगळं नैवेद्याचं ताट वगैरे भरायचं. त्यानंतर मग 16 दिवे जे असतात ते पुरणाचे बनवले जातात आणि जे 16 दिवे असतात ते कणकेचे बनवले जातात आणि ते पण सगळं काही रेडी झालेलं आहे. तर आमच्या इकडे याच पद्धतीने केलं जातं. तर कमेंट सेक्शनमध्ये मला तुम्ही जरूर सांगा मैत्रिणींनो की तुमच्याकडे कशा पद्धतीने गौराईंच्या नैवेद्याचं ताट वगैरे असतं. तर इथे आमच्याकडे केळीच्या पानांवरच गौराईंना नैवेद्य वाढला जातो. तर त्यानंतर मग आता छान प्रकारे आपण आरती करूया. तुम्ही देखील आरतीचा आनंद घ्या आणि आमच्या गौराईंचं दर्शन तुम्ही देखील घ्या. आमच्या गौराई कशा दिसतात ते सुद्धा मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.
आणि आता आरती वगैरे छान पद्धतीने आमची झालेली आहे. त्यानंतर मग आमच्याकडे आरती झाल्यानंतर दोन मुलींना जसं महालक्ष्मीच्या रूपामध्ये असं त्यांना जेवू घातलं जातं. तर सगळ्यात अगोदर या दोन मुलींना जेवू घातलं जातं आणि त्यानंतरच मग बाकीचे सगळ्यांचे जेवणं चालू होतात. तर इथे या माझ्या दोन भाच्या आहेत, तर त्यांना सगळ्यात अगोदर ताटं वगैरे केले, त्यांना हळदी कुंकू वगैरे दिलं आणि असं गौराईंसमोर बसूनच त्यांना छान पद्धतीने जेवण दिलं जातं. तर आता त्यांचं जेवण वगैरे झाल्यानंतर मग जे काही पाहुणे वगैरे कोणी आलेले असतील, ज्यांना आपण आमंत्रित केलेलं असतं जेवणासाठी, तर त्यांचे सगळ्यांचे जेवणं चालू होतात. तर अशा पद्धतीने मस्त अशी आरती वगैरे छान पार पडलेलं आहे आणि सगळं काही छान झालेलं आहे. आणि आता इथे बाकीचे पण जेवणं चालू झालेले आहेत आणि स्वयंपाकही थोडाफार चालू आहे, जसं की पुरणपोळी आणि भजे आम्ही बाकी ठेवले होते गरम गरम करण्यासाठी, तर इथे तेच चालू आहे. माझ्या जाऊबाई ननंदबाई सगळ्या काही ताटं वगैरे करताय आणि मी भजे काढते आणि भजे काढल्यानंतर लगेचच पोळ्यासाठी पण लागेल. तर अशा पद्धतीने आमच्या गौराईंचा पूजनाचा कार्यक्रम छान पद्धतीने पार पडला. खूप छान असं गौराई घरात आल्यानंतर प्रसन्न वाटत असतं, अगदी मन भरून जात असतं. खूप कामं असतात गौराईंच्या या दिवसांमध्ये, पण अगदी थोडासुद्धा आळस थकवा अजिबात जाणवत नाही. अगदी आपण उत्सुकतेने सगळं काही करत असतो. तर खूप छान असा कार्यक्रम आमच्या गौराईंचा झालेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा, लाईक देखील करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत माझ्या सगळ्या मैत्रिणींना, गोडताईंना नमस्कार आणि गौरी पूजनाच्या पुन्हा एकदा सगळ्यांना खूप खूप मनापासून शुभेच्छा.